डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी विदर्भातील कुणब्यांच्या नोंदी ज्या कागदोपत्री लावून घेतल्या त्याचा मूलाधार ब्रिटिशांचा सेन्ससचा आकडा होता. 1881, 91 आणि विशेषतः 1901 साली विदर्भामध्ये कुणब्यांची संख्या किती होती हो? 8,28,000 होती. अर्थात त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही, कारण एकूण विदर्भाची त्यावेळेला लोकसंख्या 39 लाख 1978 होती. आणि काय साधारणतः परिस्थिती, बुलढाण्याला 1,62,000 कुणबी होते, भंडाऱ्याला 39,000 होते, चंद्रपूरला 95,000 होते, वर्ध्याला 76,000 होते, यवतमाळला 1,05,000 होते, अमरावतीला 1,59,000 होते, नागपूरला 1,52,000 होते. म्हणजे निव्वळ कुणब्यांची संख्या 8,28,000 आणि मराठ्यांची संख्या चांद्याला 1500 आणि नागपूरला 11,000 मिळून 12,500 होती. तर या परिस्थितीचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की डॉक्टर पंजाबराव देशमुख ज्या वेळेला भारताच्या राज्यघटना समितीचे सदस्य होते त्यावेळेला त्यांनी 12 नोव्हेंबर 1949ला असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं नेहरूंच्या साक्षीनं आणि आंबेडकरांच्या साक्षीनं की it will be very desirable that the sympathy which we are showing towards SCs and STs should be in some measure extended to these people who have yet to see any benefits of our freedom. आणि हेच तत्व डॉक्टर साहेबांनी पुढे जीवनभर जपलं. 1957ला कोल्हापूरच्या भवानी मंडपमध्ये अखिल भारतीय maratha समाजाची जी बैठक झाली होती तिचे अध्यक्ष भाऊसाहेब होते आणि भाऊसाहेबांनी म्हणजे पंजाबरावांनी सांगितलेलं होतं की मराठ्यानो, ब्रिटिशांच्या कागदपत्रांच्या आधारावर तुम्ही तुमच्या नोंदी वेळेत लावून घ्या, अन्यथा एक दिवस या तुमच्या कुणबी maratha समाजाला भीक मागावी लागेल, असा इशारा जिथे आमचे महागुरु डॉक्टर पंजाबराव देशमुख सारख्या महापुरुषाने दिला होता तिथं विश्वास पाटलांनी आणखी किती पुरावे द्यायचे. ही आकडेवारी स्वतंत्र भारतामध्ये प्लॅनिंग कमिशन पासून SC STचे नंबर ठरवण्यापर्यंत जी ब्रिटिशांची आकडेवारी वापरली त्याच आकडेवारीचा वापर करून जे धोरण विदर्भासाठी वापरण्यात आलं तेच धोरण उर्वरित महाराष्ट्रासाठी वापरायला आणि विशेषतः मराठवाड्यातल्या गरीब कुणबी मराठ्यांना न्याय द्यायला काय हरकत आहे?